चला तर आज जाणून घेऊया केळवण. विवाहपूर्वी वधूला वधूचे नातेवाईक आणि वराला वराचे नातेवाईक मित्र स्वादिष्ट जेवणाची मेजवानी देतात, आहेर करतात. केळीच्या पानावर अनेक पदार्थ तयार करून खाऊ घालतात, त्यास केळवण असे म्हणतात. आजही भारतात अनेक ठिकाणी केळीच्या पानावरच पाहुण्यांना जेवू घातलं जातं. केळीचं पान शुभ आणि आरोग्यदायी असतं. धार्मिक कार्यामध्ये आपण केळीच्या खांबाचा उपयोग करतो आणि देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी केळीचं पान उपयोगात आणतो. या दिवशी घरात सुंदर रांगोळी काढून फुलांनी घर सजावट केलं जातं. वर वधूंचं घराच्या प्रवेशद्वारातच अर्थात दरवाजामध्ये पाय धुवून औक्षण केलं जातं. औक्षण झाल्यावर ज्यावेळेस ते घरात प्रवेश करतात त्यांच्या अंगावर फुले उधळली जातात. केळीच्या पानाने, हाराने, फुलांनी जेवणाचं पाट सजवलं जातं. घरातील मंडळी सर्वजण कसे प्रसन्न असतात. वेगवेगळे व्यंजन तयार करून त्यांना खाऊ घातल्या जातात. वर वधूविषयी प्रेम व्यक्त करणारा, स्नेह व्यक्त करणारा हा केळवणचा कार्यक्रम असतो.